काय प्रसंग झाला होता? तुमच्यावर हल्ला झाल्याचं समजतंय, काय विषय होता?
मी आज सकाळी माझ्या शेतातनं सव्वा आठ वाजता साधारणतः स्कॉर्पिओ गाडी घेऊन माझ्या रानातनं दूध घेऊन व शेतातलं सामान घेऊन घराकडे येत होतो. कॅनलवर आले असताना कॅनलवर एक मोटरसायकल माझ्या गाडीला आडवी लावलेली होती. मला वाटलं कोणीतरी कॅनलला गाडी आडवी लावली असेल, लघवीला कोणतरी गेलं असेल, म्हणून मी दोन मिनटं तिथं थांबलो. तर तो तिकडनं तो एक पांढऱ्या कपड्यावर पोरगा आला आला आणि डायरेक्ट मला बेदम मारायला चालू केली. मी सीटवरच बसलो होतो. त्याच्या हातात एक पी व्ही सी पाईप होता पांढऱ्या कलरचा. त्यांनी मला बेदम मारायला की तोंडावर, नाकावर, आणि गाडीतच बसलेला असताना दरवाजा उघडून मला लाथ घातली. गाडीतच मला आत पाडलं आणि वरनं काठीने मारलं आणि बुक्क्याने मारलं आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केला. आणि एवढं करून त्यांनी त्याच्या हातातला मोबाईल काढला आणि माझ्या पुढं धरला असा, तू लय मोठा पुढारी झालाय का, तू रश्मी बागलची माफी माग, दिग्विजय बागलची माफी माग, तुला जिवंत राहणार नाही, इथून पुढे त्याच्या विरोधात काय केलं तर तुझा मुर्दा पाडील, अशा प्रकारची मला धमकी दिली. हा शेवटचा इशारा आहे समज, असं म्हणून त्यांनी मला बेदम मारहाण करत राहिला. समोरून एक त्याच गावातली क्रुझर गाडी गेली, ही बेदम मारहाण चालू असताना ती गाडीसुद्धा त्या ठिकाणी थांबली नाही. त्या ठिकाणी एक जण त्या गाडीतला उतरला, तो बिचारा थांबला, पण तोही काही करू शकला नाही. आणि नंतर तो माणसं जमा एक जण आल्यानंतर तो त्यातनं पळून गेला.
किती जण? एक जणच होता का हल्ला करणार?
एकटा एकटाच होता.
पण हल्ला करण्यामागे काय को कोणाचा हात किंवा काय काय
आता ते तेच तोंडाने सांगत होता ना, रश्मी बागलची माफी माग, दिग्विजय बागलची माफी माग, लय मोठा पुढारी लागून गेला काय, स्वतःला लय मोठा समजतो काय.
काय ह्याची काय कारण आहे? हल्ल्यामागचे काय म्हणजे तुमच्या निदर्शनास काय कारण येतात?
नुकत्याच झालेल्या आदरणीय जयवंतराव जगताप साहेब यांचा मी शिवसेनेत प्रवेश घेतला आणि मी घेत असताना शहाजीबापू पाटील असतील, जिल्ह्यातले सगळ्या मंडळींनी सर्व विचार करून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीत जयवंतराव जगताप साहेबांचा प्रवेश घेतला. जगताप साहेब शिवसेनेत आल्यामुळं शिवसेनेची ताकद वाढली आहे. आम्ही नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद वनवे जिंकू अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आणि त्यांची एंट्री शिवसेनेत झाल्यामुळं बागलांना वाटतं की आमचं शिवसेनेतलं महत्त्व कमी झालं आणि हे सगळं महेश चिवटेंनीच केलं. त्याचाही एक राग त्यांच्या मनात होता. आणि मकाई सहकारी साखर कारखान्याचा मी माजी संचालक असून त्यातल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात मी प्रचंड आंदोलनं केली आहेत. नुकतेच त्यांनी कामगारांसाठी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दहा कोटी रुपये त्यांना दिले होते, पण ते दहा कोटी रुपये त्यांनी कामगारांना न देता स्वतःच्या परपंचाला वापरले. त्याच्यासाठी मी गेल्या आठ पंधरा दिवसाखाली मोठं आंदोलन केलं होतं, पत्रकार परिषद घेतली होती. हा सर्व राग त्यांनी एकत्रित धरून या ठिकाणी मला जीवे मारण्याचा त्याच्या सुपारी देऊनच प्रयत्न केला असं म्हणून. आणि जणी मला मारलं, मी त्याला कधी बघितलं नाही, मी कधी ओळखत नाही, कधी त्याचा माझा रामराम नाही, अशा माणसाने या ठिकाणी आणि त्यांनी माझी रिकी केली. मला नंतर कळलं की मी ज्या ठिकाणी सकाळीच शेतातून आल्यानंतर ज्या हॉटेलला चहा प्यायला बसतो त्या ठिकाणी दररोज कंटिन्यू तो चार ते पाच दिवस या ठिकाणी तो येत होता. मी कुठे ते बघत होता, पण नेमकं आमचं आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी पूरग्रस्तांना मदत करण्याचे जे नियोजन आमच्याकडे दिले त्या कामात व्यस्त असल्यामुळे मी चार पाच दिवस शेतात आलो नव्हतो आणि पाच दिवसानंतर आज शेतात आलो होतो आणि नेमकं त्यांनी रिकी करून आज या ठिकाणी एकट्याने कार्यक्रम केला.
अ, अध्यक्ष, आता पाहिलं तर अ, माजी आमदार जयवंतराव जगताप असतील किंवा या ठिकाणी भाजपाचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे या सर्वांनीच आपली विचारपूस केलेली आहे. काय नेमकी त्यांनी काय आपल्याला काय भूमिका आहे?
जयवंतराव जगताप साहेबांचा फोन आला होता, त्यांनी मला माझी विचारपूस केली. गणेश चिवटे आले होते, जयराज चिवटे आले होते, अनेक लोक या ठिकाणी मला भेटून गेलेत. पण मी या निमित्ताने एक सांगतो की माझ्या आयुष्यात भीती हा शब्द नाही. मी कुणाला भेणारा माणूस नाही, मृत्यूला सुद्धा भेणारा माणूस नाही. पण या ठिकाणी बागल कुटुंबियांनी राजकारणाला वेगळं वळण लावले. सुपारी देऊन जर तुम्ही विरोधकांना मारत असताल, यापूर्वी त्यांनी असंच केले. मकाईचे आप्पासाहेब झांजुर्णे यांना सुद्धा मकाईच्या कारखान्यात चेअरमन असताना बेदम मारहाण केली गुंडाकरवी, त्यांच्या खोट्या ॲट्रॉसिटीच्या केसेस दाखल केल्या. प्राध्यापक जयप्रकाश बेले यांच्यावर खोटी ॲट्रॉसिटीची केस दाखल केली, त्यांना मारलं. आणि अशा ठिकाणी त्यांचे सूर्यकांत पाटील असतील त्यांना प्रचंड मारहाण केली. एका मकाईच्या कर्मचाऱ्याला या ठिकाणी मागितल्या मारलं. काल एक पवार म्हणून मकाईचा कर्मचारी त्यालाही अशाच पद्धतीने मारलं. तर दिग्विजय बागलची गुंडगिरी फोफलच चाललेली आहे. आणि मला दुर्दैव वाटतंय की एका इलेक्शनला, मार्केट कमिटीच्या इलेक्शनला ह्याच दिग्विजय बागलनी करमाळ्याचे तत्कालीन डीवायएसपी बंडगर साहेब आणि पी I Borade यांना हजार दोन हजार माणसात आई बहिणीवर शिव्या दिल्या होत्या. त्यावेळेस जर प्रशासनाने त्याची मस्ती, पोलिसांनी त्याची मस्ती उतरवली असती तर या ठिकाणी दिग्विजय बागलला ही घमेंड आली नसती. त्याला वाटतं की माझ्याकडे पैसा आहे, सत्ता आहे, संपत्ती, या पैशाच्या जीवावर मी सुपारी देऊन माणसं खलास करू. पण हे दिवस आता गेलेले. ही लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाने लोकशाही चालते आणि ह्या दादागिरीला महेश चिवटे कधीही भीक घालणार नाही. त्यांनी जरी आज शस्त्राने वार माझ्यावर केला असेल, गुंड पाठवून मारले असतील, तर मी तशा पद्धतीने जाणार नाही. मी कायद्याने आणि संविधानाने आणि लेखणीनेच त्यांचा माज उतरवणार ही मात्र नक्की.
आपण त्या ठिकाणी एक एकटाच होता का ड्रायव्हर सोबत नेला होता?
मी एकटाच होतो गाडीत.
आता इथली पुढे आपली काय भूमिका आहे?
इथून पुढं जिथं जिथं त्यांचा अन्याय असेल तिथं त्या ठिकाणी विरोध करणार. आणि माझ्यावर जो हल्ला झालाय ह्या हल्ल्याचा मी पहिल्यांदा निषेध करतो. आणि दिग्विजय बागल आणि रश्मी बागल यांनी समोर येऊन सांगावं की त्या लांडगेचा आणि तुझा काय संबंध आहे, तुमची जमिनीचे काय व्यवहार आहेत, पैशाचे काय व्यवहार आहेत, किती पैसे त्याला सुपारी मारायला मला दिले पैसे, ही सगळं त्यांनी सांगावं की मी त्यांना आव्हान करतो. आणि तुम्ही जर अशा प्रकारचं राजकारण करत असताल, दादागिरीचं गुंडगिरीचं, ते खपून घेणार नाही. आणि ही माझी कैफियत जी मला मी राजकारणातले देव मानतो ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडे जाऊन मी माझी कैफियत मांडणार आहे. या ठिकाणी यात आत्ता मला एक जणांनी स्टेटस टाकलं, यांचा प्रिप्लॅन होता. समाधान कडवकर नावाचा कार्यकर्ता जो लांडगेबरोबर असतो, त्यांनी सुद्धा दोन तीन दिवसापूर्वी स्टेटस ठेवलं होतं, मारामारी करणारे, मारामारीची भाषा करणाऱ्यांना सकाळी भेटा.
म्हणजे मी रोज सकाळी भेटायला जातो, यांना माहिती होतं. माझी रेकी त्यांची चार पाच दिवसापासून चालू होती.
म्हणजे हे आधी सर्व प्री प्लॅनिंग होतं का?
प्री प्लॅनिंग होतं हे.
म्हणजे ह्या गोष्टींची तुम्हाला कल्पना नव्हती का की
अजिबात कळलं. आता हे सगळं उडा मी जिथं फिरायला जातो, चहा प्यायला जातो, तिथं आमचे नासिर कबीर असतात, मांढरे पाटील, हनुमंत मांढरे, सय्यद आहे, माने म्हणून आहेत, एक आम्ही सात आठ जण त्या ठिकाणी चहा प्यायला असतात. जेव्हा हा प्रकार घडला त्यावेळेस त्या लोकांनी आत्ता मला सांगितलं, त्या सगळ्या मित्र कंपनी, की चार पाच दिवस झालं तुम्ही जिथं हॉटेलला चहा प्यायला येतं सकाळी मॉर्निंग ग्रुप मॉर्निंग वॉक झाल्यानंतर, त्या हॉटेलला हे गेली चार दिवसापासून येऊन बसत होता आणि टेळणी करून जात होता.
का आता सध्या का पोलिसांमध्ये तक्रार?
पोलिसांमध्ये आता मी इथं प्राथमिक उपचार घेण्यासाठी आलेलो आहे आणि जेव्हा हल्ला झाला मी हल्ल्याच्या ठिकाणाहून हल्लो नाही. मी या ठिकाणी तिथून पी I Ranjit Mane साहेबांना फोन केला आणि राणे साहेब माने साहेबांना सांगितलं माझ्यावर जे प्राणघातक हल्ला झाला तुम्ही येऊस तर मी इथनं हलणार नाही. मी त्या स्कॉर्पिओ गाडीतनं उतरलो सुद्धा नाही. जोपर्यंत माने साहेब तिथं आले मग मी खाली उतरलो आणि त्या ठिकाणी घटनास्थळाची त्यांनी पाहणी केली आणि आज रणजित माने साहेबांनी तात्काळ त्याला अटक करण्याच्या सूचना माझ्यासमोर दिलेल्या आहेत. आणि कारवाईबद्दल मी समाधानी आहे. त्यांनी अत्यंत ठोस निर्णय माझ्या देखत किमान पंचवीस ते तीस जणांना माने साहेबांनी फोन लावून त्याला उचलून आणण्याचं सांगितलेलं आहे.
मग तात्काळ कारवाई सुरू झालेली आहे.
हो, सुरू झालेली आहे.
ओके.